मित्रांनो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज केवळ मैदानात होतो, पण काही नैसर्गिक आपत्तीमुळं मैदान होऊ शकलं नाही. आपल्यासोबत mohil dhumal, Bablu चाचा आणि जीवन ड्रायव्हर आपले नामचे आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ थोडक्यात की आज कसं नियोजन झालं, गाडी कशी पडली. आता सेमी फायनल झालं नाहीत, थोडं कमिटीचा निर्णय चालला आहे, तोपर्यंत आपण जाणून घेऊ. पहिल्यांदा मोहिल शेठ पैसे. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
जरा जोरात बोला माईक नाहीत. काय सांगाल, कसं नियोजन लागलं सुंदरचं आणि बकासूरचं?
नियोजन चांगलं, मागं चाललं होतं नियोजन, गाडी आणायची हाणायची. योग जुळून आला, चाचांनी नियोजन केलं, मामांसंग बोलणं करून पायरा झाला.
काय गटाला कशी पडली गाडी, काय सांगाल आज?
चांगली पडली गाडी.
काय सेमीला काय असं म्हणजे आज एक नंबर होता का आपला?
ते नशिबाचे खेळ आहे पुढे. आता ज्या बैल पळतो तो एक नंबर करतो.
नक्कीच. कसं जुळून आला हे नियोजन, म्हणजे कोणाकोणाचं बोलणं झालं, तुमचं मामांचं झालं का जीवनात?
माझं नाही, बबलू चाचा, जीवन ड्रायव्हर, मामा यांचं बोलणं आलं.
बर, केवळ मैदानाला पळायचे म्हणून.
हो.
पण एक बऱ्यापैकी कमेंट वाचले मी माझ्या व्हिडिओला किंवा बाहेरच्या यूट्यूबच्या की सुंदर निनामचा सुंदर आणि बकासूर पळवावा, ही बऱ्याच जणांची इच्छा होती त्याच.
नाही, बरेच दिवस आमची गाडी लय मागं पडलेली आधी, तेव्हा सुंदर आजच होता, तेव्हा गाडी फायनलला होती आणि आत्ता चांगली गाडी पडली आज बी.
हो, बऱ्याच जणांची इच्छा होती, तुम्ही आज पूर्ण केली. काय सांगाल जर फॅन फॉलोइंग आपले बकासूरचे आहेत फॅन.
नक्की पुढे. हा,
मोहिल बकासूरचे आपले फॅन आहेत, त्यांची आज इच्छा पूर्ण झाली, सुंदर आणि बकासूर पळा, काय सांगाल त्यांना?
चांगली त्या सगळ्यांची इच्छा होती की गाडी पळा म्हणून.
बबलू चाचा, कसं नियोजन लागलं बकासूरचं आणि सुंदरचं?
नाही, चाललं होतं आधी आमचं.
बर,
मग ते अचानक फोन केल्या, मामा म्हणले की हाणूया म्हणून, हाणूया म्हणले मामा.
हां, बर. काय म्हणजे काय बोलणं काय झालं पायरा बाबा ह्याच मैदानाला कसं काय केवळच्याच का
काय नाही, असं नाही काय विषय, काय अचानकच आपलं नियोजन झालं आमचं.
मग ठरलं की पळवायची पळवायची.
हो हो.
बरं, गाडी गटाला आणली चाचा, कशी पडली गाडी, काय अडचण वाटली का?
चांगली पाहिली गाडी,
म्हणजे स्पीड कमी जास्त दोन्ही बायला बाई कुठल्यानं, किंवा थोडं असं गटाला पळताना उराटी लागल्यावर काय जाणवलं का असं?
अडचण काय सोडणार काय नाही, काय काय नाही, काहीच नाही असं विषय.
खालनं सुट्टी बसणं काय अडचण नव्हती?
जाग्यापासून पाहिली गाडी चांगली.
चाचा सुंदर पण आणलाय तू
हो, बारक्या पण आमचं आता हाणतो मी जाणतो.
पहिले बस नाही, बकासूर पण आणला आता म्हणजे आणतोय.
हो, आता हाणला
दोन्ही मध्ये काय फरक सांगशील जरा मला?
काय नाही फरक, दोन्ही पण एक नंबरातलेच आहेत ना बैल.
हो, कारण सुंदर ना आदतमध्ये काळ म्हणजे त्यानं सगळं गाजवलेलं आहे, सगळं किताब घेतलेत, बकासूरनं पण घेतलेत.
बैल एक नंबरातले.
आणि महाराष्ट्रातली बऱ्याच जणांची इच्छा होती की बकासूर आणि सुंदर पळावा, त्याच तुम्ही पूर्ण केली.
हो, केली की आज पूर्ण.
आता त्याच्या ट्रेंडिंगला तो आहे, म्हणजे बकासूरचा जॉकी, म्हणजे पहिले विठ्ठलला नव्हते, आता विठ्ठलला नंतर तुम्ही. भरपूर लोकांचा सपोर्ट असतो, भरपूर प्रेम येते महाराष्ट्रातनं. काय सांगाल तुमच्या चाहत्यांना, काय सांगाल?
काय चात्यांचं असं आपलं आमच्यावर राहून प्रेम.
प्रेम पाहिजे असंच कायम.
हो
तुम्ही कायम गुलाला ठेवला पाहिजे बकासूरला.
हो, राहणार राहणार, 100% राहणार.
100%, कारण बकासूर नाराज नाही कधी केलं आणि करणार पण नाही.
कधीच नाही केलं नाही नाही नाही.
बबलूच्या बरीच बैल झाली महाराष्ट्रात आतापर्यंत, तुम्ही बैलगाडी क्षेत्रात जुना आहे, बरीच बैल बघितली.
हो,
बकासूरचं काय वेगळं पण सांगाल बैलगाडी क्षेत्रात?
तो बैलच वेगळा आहे तो, म्हणजे पळ पण म्हणा, दिसाय पण म्हणा, हा वेगळा विषय.
सगळंच वेगळं, पळ पण वेगळा म्हणायचं त्याचा, फुल स्पीड एकदम, कोणी संघ असू दे काय अडचण नाही.
हो, कायच अडचण नाही, कुठला बैल त्या संघ असो विषय नाही काय.
नक्कीच इथनं पुढं पण तुम्हाला शुभेच्छा, असंच कायम गुलालात राहा. जीवन ड्रायव्हर, बऱ्याच दिवसातनं एक महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलगाडी मालकांची इच्छा असती की बकासूरच्या काळात आपला बैल पळावा, आणि हे कसं जुळून आलं समीकरण आजचं सुंदरचं आणि बकासूरचं?
नमस्कार. सुंदरचं आणि बकासूरचं समीकरण चाच्यानंच जुळवलं. आता ती गाडी चाचा त्यो बी बैल चाच्यात पळावतो आणि ह्यो बी तीच पळावतोय, त्यामुळं मामांबरोबर बोलणं झालं त्यांचं केवळ गाडी काय कोणाला बैल देऊ नका, म्हणजे पळवूया दोन्ही, म्हणलं चालतंय पळवूया.
बर बर, नक्कीच. आता तुम्ही स्वतः या क्षेत्रात गाडी पण आणलेली आहे, तुम्ही पण स्वतः जॉकी म्हणून काम बघितलंय, बैलगाडी मालक पण आहे. एक आता सुंदर तुमच्या दावणीला पहिल्यापासून नाही, सुंदरनं भरपूर तुम्हाला किताब दिले, चांगले चांगले मोठ्या किताबात सुंदर राहिला, एक नंबर केलाय. एक बकासूरचं वैशिष्ट्य काय सांगाल? बकासूरला आता इतकं फॅन फॉलोइंग आहे, बकासूरची भरपूर चाहते आहेत, अगदी बैलगाडी मालक सुद्धा चाहते आहेत, तुम्ही पण आहे चाहते, काय सांगाल बकासूर बद्दल?
बरोबर. तो काय बैल कुठल्या बी साईडनं पळतोय, त्या बैलाचं फॅन फॉलोअर बी लय भरपूर आहे आणि बैलाला तो बैल म्हणलं की माणसं लोक बी लांब लांब कुठनं पण बघायला येते ती.
नक्कीच
तो बैल आला म्हणलं की ती बैलाची क्रेज बी हवं आणि त्या बैलाबरोबर पळायला सगळ्यालाच आवडतंय. म्हणजे आम्हाला बी वाटलं फोन म्हणजे चाचा म्हणल्यावर मी बी म्हणलं आयला जाऊ दे इकडे तिकडे पळण्यापेक्षा बकासूर पळूया गाडी.
नक्कीच बकासूर बरोबर पळू. आणि सगळ्यांची इच्छा होती जीवन ड्रायव्हर की जीवन ड्रायव्हरचा सुंदर आणि बकासूर आम्हाला मैदानात दिसावा, ती तुम्ही पूर्ण केली आज. आज खऱ्या अर्थानं मैदान कसं, नियोजन कसं होतं मैदानचं?
मैदान चांगलं होतं, पण आता पावसाच्या आधारानं निसर्गाच्या पुढं काय कोणच काय करू शकत नाही.
बरोबर
आम्हाला बी वाटलेलं आमची गाडी राहावी फायनलला, म्हणजे गुलालाला पात्र झाली म्हणजे झाली ती, काय नंबर कुठं किती बी होऊ द्या, पण गुलालाला पात्र झाली असते असं वाटत होतं.
झालं, ते नशिबाचा भाग आहे,
पण आता सगळ्यांच्या इच्छेच्या पुढं काय आपल्याला बी काय बोलायचं नाही, सगळी होईल तसं कमिटीच्या मार्फत मैदान त्यांनी कॅन्सल केलं आणि मैदान चांगलं झालं.
बोलायचं नाही
महत्वाचं सगळ्या बैलगाडीवाल्यांना न्याय मिळाला, 16-16 हजार रुपये दादांच्या ह्याच्यात भेटून गेलं. म्हणजे गरीब असू द्या मोठा असू द्या, हा एकसारखं पैसे त्यांनी दिले आणि मैदान कॅन्सल झालं.
म्हणजे सगळ्यांना एकसारखं. कॅन्सल झालं न, पाऊस आला नसता तर आतापर्यंत फायनल झाला असता.
झाला त्या निसर्गाच्या पुढं कोण काय करत,
पण अशी मैदान माझ्या मते अशी कमिटी काळाची गरज आहे, कारण एवढं फक्त गट होऊन सुद्धा 16-16 हजार रुपये त्यांनी दिलेत.
100%. पैसे भरपूर दिले, भरपूर दिले. काय काय ठिकाणी 5,000 नाही 4,000 देते जावा म्हणते ती.
घ्यायचं असलं घ्या, नाही तर घरी जावं.
हा जनावराचा काही विचार नसतो, पण त्यांनी पैसे भरपूर दिले सगळ्यांना.
गट पासला 4,000 होते,
आणि परत 16-16 म्हणजे 14-14 ही आणि परत ती म्हणजे जवळ 16-16 हजार रुपये दिले सगळ्यांना.
म्हणजे कमिटीचं पण आभार मानायला पाहिजे, कारण बैलगाडी मालक अन्याय होऊन दिला ना त्यांनी.
आभार नाही दिले.
नक्कीच. मग इथून पुढचं काय नियोजन असेल आता सुंदरचं?
बघू आता चाचेच्या ह्याच्यावर मोहिल शेठ ह्याच्यावर काय असेल.
चाच्याकडेच आहे का? बर. मोहिल शेठ, 2 मिनिटं आहे तुम्ही. मोहिल शेठ, आज नैसर्गिक आपत्ती, आता पावसापुढं काय चालत नाही कोणाचं, ते नैसर्गिक आहे. पण आज गाडी गटपास होऊन आज कमिटीनं जे वाटप दिलं त्यात सगळ्या बैलगाडी मालकांनी समाधान मानलेलं आहे. पुढच्या का म्हणजे पुढच्या कालावधीत किंवा पुढच्या आठवड्यात, महिन्यात ही जोडी परत आपल्याला पळताना दिसेल का सुंदर बकासूर?
100%.
100% ना? तर मित्रांनो, थोडक्यात आपण जाणून घेतलं आज सुंदर आणि बकासूर पळाला. चाचा होते जीवन ड्रायव्हर आणि मोहिल शेठ होते. तर मोहिल शेठ, शुभेच्छा तर इथनं पुढं तुम्हाला. धन्यवाद.